नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाचनालयाला पुस्तकांची भेट देत साजरा केला आईचा ऐंशीवा वाढदिवस. सहा बहिणींनी केली आईची इच्छापूर्ती. वर्तमानात वाढदिवस एक इव्हेंट म्हणून साजरा करण्याची प्रथा वाढत चाललेली आहे. त्यासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करून वाढदिवस प्रतिष्ठेचा बनला पाहिजे यासाठी आटापिटा केला जातो. मात्र ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या इच्छेनुसार जर वाढदिवस साजरा झाला तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होतो. असाच एक अनोखा वाढदिवस लाखांदुरात साजरा करण्याची संकल्पना सहा बहिणींनी मनात आणली आणि प्रत्यक्षात त्याला मूर्तरूप देण्यात आले. सख्या सहा बहिणींनी एकत्रित येऊन आईच्या इच्छेप्रमाणे विद्यार्थ्यांना भविष्यात उपयोगी होतील अशा विविध पुस्तकांची भेट वाचनालयाला भेट देऊन त्या सहाही बहिणींनी आपल्या आईचा ऐंशीवा वाढदिवस साजरा केल्याची घटना लाखांदुरात घडली. उर्मिला रामदास मातेरे यांच्या गुरुवारी ऐंशीवा वाढदिवस. उर्मिला मातेरे यांच्या इंद्रायणी नारायण नागतोडे, पद्मजा उद्धव मेहेंदळे, निशा सुनील राऊत, शीतल चंद्रकांत शेंडे, स्वाती संतोष सिल्बरी, मनीषा संजय ठाकरे ह्या सहा मुली असून या सहाही मुलींनी आपल्या आवडत्या आईच्या ऐंशीवा वाढदिवस तिच्याच इच्छेप्रमाणे करायचे असे ठरविले. आईला वाचनाचा छंद असल्याने तिने विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करता त्यांना उपयुक्त होतील अशा विविध पुस्तका वाचनालयाला भेट देण्याची इच्छा दर्शवली आणि सहाही बहिणींनी आईची इच्छापूर्ती करण्याचे ठरविले. Lakhandur येथील वाचनालयाला नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आईच्या प्रत्यक्ष साक्षीने सहाही बहिणींनी विविध पुस्तकांची भेट देत आईचा ऐंशीवा वाढदिवस साजरा केला. या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. Lakhandur नगरपंचायतीच्या वतीने येथे सुसज्ज वाचनालय सुरू असून येथे U P S C, M P S C अशा विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थी ज्ञानार्जन करीत आहेत. या विद्यार्थ्यांना पुस्तकांच्या स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी उपयोगाचे ठरतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. यावेळी Lakhandur येथील वाचनालयात उर्मिला रामदास मातेरे त्यांच्या सहाही मुली, नातवंड यांच्यासह नगराध्यक्ष विनोद ठाकरे, नगरसेवक रज्जू पठाण, नगरसेवक कांचन गहाणे, नगरसेवक सुरेश नागापुरे तसेच मोठ्या संख्येत वाचनालयात अभ्यास करीत असलेले विद्यार्थी उपस्थित होते.
काय नाव आहे आपलं?
अ, माझं नाव अ, पद्मजा उद्धव मेहेंदळे आणि आज आमच्या आईंचा म्हणजे श्रीमती उर्मिला रामदासजी मातेरे यांचा ऐंशीवा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत सगळ्या बहिणी मिळून. आम्ही सहा बहिणी आणि अ, या निमित्ताने विद्यार्थ्यांना इथे अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, काही M P S C, U P S C, बँकिंगच्या परीक्षा देत असतील काही विद्यार्थी, तर त्यांना उपयुक्त असे आईच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक आणि उपयुक्त अशी जी पुस्तके आहेत ती पुस्तके म्हणजे आम्ही आईला तिची इच्छा विचारली आणि आमच्या आईला वाचनाची प्रचंड आवड आहे. ती म्हणजे सुरुवातीला ती एक शिक्षिका होती, काही कारणास्तव तीन वर्ष तिने सुरुवातीला नोकरी केली आणि नंतर मग तिला सोडावी लागली लग्नानंतर नोकरी. मात्र तिने आम्हा सगळ्या बहिणींना अगदी व्यवस्थित असं मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही सहाही बहिणी स्वतःच्या पायावर आज उभ्या आहोत तिच्या मार्गदर्शनामुळे, तिच्या योग्य अशा मार्गदर्शनामुळे. आणि हेच मार्गदर्शन इतरांना लाभावे. तिच्या ऐंशीव्या वाढदिवशी तिची काय इच्छा आहे असं जेव्हा आम्ही तिला विचारलं तेव्हा तिने सांगितलं की दुसऱ्यांना उपयुक्त होईल असं काहीतरी, म्हणजे वाचनालयाला पुस्तकं द्या किंवा अनाथाश्रमाला काही देणगी स्वरूपात द्या. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी या नगर परिषदेच्या वाचनालयाला काही पुस्तके जी विद्यार्थ्यांना उपयुक्त होती अशी पुस्तके या ठिकाणी आज दिलेली आहेत. की सगळ्यांनी या पुस्तकांचा लाभ घेऊन स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवावं, मोठमोठी पदं मिळवावीत आणि या लाखांदूरचं तालुक्याचं नाव मोठं करावं ही सदिच्छा या प्रसंगी व्यक्त करते आणि थांबते. आम्हाला सहकार्य केलं आपल्या नगरपंचायतचे अध्यक्ष ठाकरे भाऊ, याचबरोबर आमच्या ताई आहेत अच्छूताई, त्यांचं सुद्धा या सहकार्य लाभलेलं आहे आम्हाला. आणि हा योग आईच्या ऐंशीव्या वाढदिवशी घडून आला, त्यामुळे सर्वांनाच धन्यवाद. सर्वांचं सहकार्य लाभलं त्यांना सुद्धा धन्यवाद.
आज या ठिकाणी अगदी छोटेखानी स्वरूपात वाढदिवसाच्या निमित्त हा जो उपक्रम हाती घेतला आणि आईने त्यांच्या मुले घडवताना आपण काय केलं पाहिजे यांची संकल्पना या ठिकाणी या पुस्तकांच्या देणगीच्या स्वरूपातून मांडली, ही खूपच स्तुत्यप्रद आहे आणि त्यांचं सगळ्या बहिणींचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. नगरपंचायत लाखांदूरची स्थापना झाल्यानंतर ग्रामपंचायतपासूनच आमची ही लायब्ररी आम्ही तयार केली होती आणि आम्हाला अभिप्राय हेच होतं की लायब्ररीला लायब्ररी कुठंतरी वाढावी आणि मुलं कुठंतरी घडले पाहिजे. आज या लायब्ररीच्या माध्यमातून कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी विद्यार्थी आपण या लायब्ररीच्या माध्यमातून घडवलेले आहे.
आणि आता सुद्धा लायब्ररीच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी दीडशे विद्यार्थी अभ्यासाला येतात. ही लाखांदूरच्या दृष्टिकोनातून एकदा लाखा म्हणजे भंडारा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेला Lakhandur आहे आणि त्यामध्ये दीड दीडशे विद्यार्थी अभ्यासाला येतात. हे लाखांदूरचा सुद्धा भाग्य आहे. आणि ताईंनी वाढदिवसाच्या निमित्तानं जो हा उपक्रम राबवला की मुलांना कुठेतरी चांगला घडण्याच्या दृष्टिकोनातून पुस्तकं आपण दिले पाहिजे. आणि असाच उपक्रम, स्तुत्यपर उपक्रम लाखांदूरवासियांनी मला नागरिकांना सुद्धा, बाकी नागरिक Lakhandur तालुक्यातील आहेत त्यांना सुद्धा सांगावंसं वाटतं की ना वाढदिवसाच्या निमित्तानं बाकीचे कार्यक्रम न करता विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून आपण विद्यार्थ्यांना हे पुस्तकं देऊ दिले तर कदाचित लाखांदूरचा प्रत्येक घरातील विद्यार्थी, प्रत्येक घरातील मुलगा हा कुठेतरी लागेल ही आशा बाळगतो. आणि ताईंना सगळ्यांना माझ्याकडून नगरपंचायतच्या वतीनं शुभेच्छा देतो की आपण सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम राबवले. आम्हाला आम्हाला पण खूप या ठिकाणी आनंद झाला. असेच असेच उपक्रम पुन्हा आपण राबवित राहाल अशी आपल्याकडून सदिच्छा बाळगतो. आणि लाखांदूरवासियांना सुद्धा सांगतो की आपण सुद्धा असे उपक्रम राबवून नगरपंचायत छोटीशी नगरपंचायत आहे, Lakhandur काय खूप मोठं गाव नाही आणि या ठिकाणची पुस्तकांची खूप अडचण असते, आपल्याला निधीची पण अडचण असते. एक एक विद्या एक एक नागरिकांनी एक एक पुस्तकसुद्धा दिली नगरपंचायतला तर नगरपंचायतच्या माध्यमातून पुस्तकांचा एक सगळ्यांना पुस्तकं भेटेल अशी व्यवस्था नगरपंचायत लागू शकतं. असो, ताईंनी खूप चांगला उपक्रम राबवला, त्यांचे अभिनंदन करतो आणि तेच.